सध्या पावसाळ्याचे दिवस असून पावसाळ्यात नदी, नाले, ओढे दुथडी भरून वाहतात. अशातून जीव धोक्यात घालून आजही ग्रामीण भागातील नागरिकांना प्रवास करावा लागतोय. सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यातील शिरळ गावच्या ग्रामस्थांना जीव धोक्यात घालून ओढा ओलांडतानाचा धक्कादायक व्हिडिओ समोर आला आहे. शेतात जाण्यासाठी या गावच्या शेतकऱ्यांना जीवघेणा प्रवास करावा लागत आहे. दरम्यान गुरुवारी रात्री याबाबत प्रशासनास माहिती मिळाल्यानंतर प्रशासनाकडून दुसऱ्या मार्गे पुलावरून शेतकरी ग्रामस्थांना रस्ता सुरू करून देण्यात आला. गावातून शेतात तसेच शाळेत जाण्यासाठी पूल नसल्यामुळे अनेक दुर्गम अशा भागातील विद्यार्थ्यांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सर्वांना जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागत आहे. वाहणाऱ्या ओढ्यातील पाण्यातून शाळकरी मुलं, रुग्ण, महिला हे सगळे धोका पत्करून रस्ता पार करताना दिसतात. गेल्या अनेक वर्षापासून पूल बांधण्याची मागणी प्रशासनाकडे केली जात आहे, पण अजूनही कोणतीही ठोस कारवाई.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.